नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आपल्या VET GURU या चॅनलचा उद्देश म्हणजे आपले जे पशुपालक आहेत त्यांना त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये लागणारे जे औषधं असतील किंवा फीड सप्लिमेंट असतील, सोबतच आपल्या पशूंमध्ये होणारे जे आजार असतील यांच्याबाबत माहिती देणे हा आहे. यामुळे आपल्या पशुपालकांचा जो अतिरिक्त खर्च आहे तो कमी झाला पाहिजे, तसेच आपले पशुधन निरोगी राहिले पाहिजे आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपल्या उत्पन्नामध्ये वाढ झाली पाहिजे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॅनकाइंड कंपनीच्या mastafast powder या पावडरबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी एक विनंती आहे, आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, mastafast पावडरमध्ये trisodium citrate, methionine, manganese sulphate, niacin, copper sulphate, zinc sulphate, thiamine hydrochloride, riboflavin, pantothenic acid, cobalt sulphate, biotin, selenium, vitamin A, vitamin D3, vitamin E आणि लाईव्ह यीस्ट हे घटक दिलेले आहेत. मित्रांनो, आता आपण पाहूया mastafast powder आपण कुठे वापरायची. मित्रांनो, ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये मस्टायटिस हा आजार होतो, यालाच आपण स्तनदाह म्हणतो किंवा दगडी म्हणतो, या आजारामध्ये आपण mastafast या पावडरचा वापर करू शकतो. मित्रांनो, मस्टायटिस म्हणजे स्तन ग्रंथीचा दाह जो आघात किंवा बॅक्टेरियाच्या संसर्गामुळे होतो, याला आपण मस्टायटिस म्हणतो. यामध्ये मुख्य असे दोन प्रकार आहेत. यामध्ये क्लिनिकल मस्टायटिस आणि सब क्लिनिकल मस्टायटिस. क्लिनिकल मस्टायटिसमध्ये आपल्याला दुधातील किंवा काशेतील बदल सहज लक्षात येतात, परंतु सब क्लिनिकल मस्टायटिसमध्ये दूध आणि कास हे सामान्य दिसतात, परंतु यामध्ये दुधाचे उत्पादन कमी होते, तसेच सोमॅटिक सेलची पेशींची संख्या वाढलेली असते. मित्रांनो, आता आपण पाहूया पावडर mastafast आपण कुठे वापरायची. ज्या ठिकाणी आपल्या पशूंमध्ये त्यांच्या काशेला सूज आलेली असेल, तसेच काशेमधून दूध कमी येत असेल किंवा दुधाचा रंग लालसर असेल, सोबतच दुधासोबत गाठी येत असतील किंवा काशेला जर लालसरपणा आला असेल, या सर्व ठिकाणी आपण पावडर mastafast याचा वापर 50 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे 4 दिवस करू शकतो. मित्रांनो, मस्टायटिस या आजारामुळे आपल्या पशूंमध्ये दूध देणाऱ्या ज्या पेशी आहेत त्या डॅमेज होतात, त्यासोबतच सोमॅटिक सेल काउंट वाढतो, त्यासोबत काशेची जी रोगप्रतिरोधक क्षमता आहे ती कमी होते, तसेच दुधाचा pHही वाढतो आणि आपल्या पशूंचे दूध कमी होते.
त्यासोबत आपल्याला बाहेरून दिसणाऱ्या लक्षणांमध्ये कासेला सूज येते, कासेचा रंग लालसर होतो, कास गरम होते आणि काही ठिकाणी कासेला कडकपणाही येतो. मित्रांनो, आता आपण पाहूया की पावडर mastafast या पावडरचा आपण उपयोग केला तर आपल्याला याचा काय फायदा होतो. मित्रांनो, mastafast पावडरच्या वापरामुळे दुधाचा जो pH बदललेला आहे तो नॉर्मल करण्याचे काम पावडर mastafast खूप चांगल्या पद्धतीने करते. त्यासोबतच कासेची रोगप्रतिरोधक क्षमता वाढवण्याचे कामही mastafast powder खूप चांगल्या पद्धतीने करताना आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे जो परत परत होणारा मस्टायटिस आजार आहे तो देखील आपल्या पशूंमध्ये कमी होतो. त्यासोबतच कासेमध्ये मस्टायटिस या आजारामुळे जे डॅमेज झालेले आहे त्यांना रिपेअर करण्याचे कामही पावडर mastafast आपल्याला करताना पाहायला मिळते. तसेच सर्वात महत्त्वाचे म्हणजे या आजारामुळे आपल्या जे पशुचे दुधाचे जी कमतरता झालेली आहे किंवा दुधाचे जे नुकसान झालेले आहे ते लवकरात लवकर भरून काढण्याचे काम पावडर mastafast खूप चांगल्या पद्धतीने करते. त्यासोबतच आपल्या पशूंमध्ये जो दुधातून येणारा रक्तस्राव असेल तो देखील कमी करण्याचे काम पावडर mastafast आपल्याला करताना पाहायला मिळते. तसेच दुधाचा जो वास येत असेल किंवा दुधाला जो पिवळेपणा येत असेल ते सुधारण्याचे कामही पावडर mastafast आपल्याला चांगल्या पद्धतीने करताना पाहायला मिळते. मित्रांनो, mastafast पावडरचा डोस जर आपण पाहिला तर 50 ग्रॅम दररोज एक वेळा याप्रमाणे आपण 4 दिवस ही पावडर आपल्या पशूंना देऊ शकतो. तसेच मित्रांनो, या पावडरला जो फ्लेवर दिलेला आहे तो पायनॅपल फ्लेवर असल्यामुळे आपली जनावरे या पावडरला आवडीने खातात. मित्रांनो, आपल्याला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्याला जर कुठल्या शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. धन्यवाद.